तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन अशा जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज शिवशंभो भोजनालय, जे आहे घरगुती पद्धतीने बनवतात आणि सगळे घरातले असतात. एकदम घरगुती पद्धतीने जेवण बनवलं जातं आणि यांच्याकडे थाळी सिस्टीम वगैरे, व्हेज थाळी आहे, एकदम स्वस्त स्वस्त थाळी आहे त्यांच्याकडं, 100 120 पर्यंत. तर मित्रांनो, हे आहे भांडगावमध्ये. हा येतो पुण्याहून सोलापूरला जातो रोड, त्यावेळेस भांडगाव गाव आहे. आज त्याच्याच पुढे आहे बरोबर हॉटेल यशोदा, हायवेच्या कडेलाच एकदम त्याच्याच कडेला आहे शिवशंभो भोजनालय. एकदम घरगुती पद्धतीने बनवलं जातं मित्रांनो. एकदम छोटंसं आहे, एकदम छोटंसं, एक 5-6 टेबल असतील फक्त. पण आपण आता टेस्ट क्वालिटी बघूयात. तर मित्रांनो, हे आहे त्यांची 80 रुपयाची व्हेज थाळी. जबरदस्त अशा 2-3 भाज्या येतात. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, घरगुती पद्धतीने चपाती बनवली जाते. ह्या गरमागरम चपात्या, गरमागरम चिकन फ्राय. तर मित्रांनो, यांचं चिकन फ्राय होतंय आता. घरगुती पद्धतीची मेस आहे, एकदम घरगुती पद्धतीने बनवलं जातं. तर मित्रांनो, ही यांची आहे अंडा थाळी. यात पाहू शकता अंडे आलेत, 2 अंडे आलेत कट करून, कांदा, लिंबू, भाकरी, राईस. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ही थाळी अनलिमिटेड आहे आणि याची किंमत फक्त आहे 120 रुपये. भाकरी, राईस आणि रस्सा हा अनलिमिटेड राहील 120 रुपयाला. पोटभर जेवण घरगुती पद्धतीचं. मित्रांनो, हे आहेत हॉटेलचे ओनर. नमस्कार शेठ. शेठ, आपल्या हॉटेलला किती वर्ष झाली?
आमच्या हॉटेलला साधारण एक 3 वर्ष झाली.
मित्रांनो, 3 वर्षापासून इथं भांडगावमध्ये हॉटेल आहे. जास्तीत जास्त लोकांना माहीत नाहीये. आणि आपल्या हॉटेल एकदम घरगुती पद्धतीने बनवलं जातं, म्हणजे घरगुती पद्धतीचे भोजनालय. त्यांच्याकडे आचार्य वगैरे कोणीच नाही, त्यांच्या आई वगैरे ते चपात्या भाकरी वगैरे बनवतात. आणि शेठ स्वतः स्वतःच बनवता ना सगळं, भाजी वगैरे चिकन फ्राय
सगळं भाजी, चिकन वगैरे, मच्छी सगळं आपण स्वतः बनवतो घरी.
सगळं स्वतः बनवतात. आणि आपल्या हॉटेलचे स्पेशल डिश म्हणजे चिकन थाळी, मटन थाळी,
चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, व्हेज थाळी.
व्हेज थाळी पण यांच्याकडे अप्रतिम आहे मित्रांनो. आणि सगळ्यात स्वस्त,
सगळ्यात स्वस्त दरामध्ये 80 रुपयाला राईस प्लेट भेटेल.
चिकन थाळी, व्हेज थाळी.
80 रुपयाला व्हेज थाळी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलीच मी आता.
त्याच्यामध्ये
क्वांटिटी पण भरपूर येते, स्वस्त पण आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला दोन भाज्या भेटतील, तीन चपाती, वरण भात, पापड, लोणचं सर्व भेटेल. आणि स्पेशल व्हेज थाळी आहे 100 रुपयाला, ती जी की अनलिमिटेड आहे, पोटभर जेवण भेटेल.
अनलिमिटेड. आणि चिकन थाळी ते अनलिमिटेड आहे का?
चिकन थाळी हो, 160 रुपयाला चिकन थाळी, ते सुद्धा अनलिमिटेड आहे. मच्छी थाळी 160 रुपयाला, ती सुद्धा अनलिमिटेड आहे. आणि अंडा थाळी बी भेटेल, ती सुद्धा 120 रुपयाला अनलिमिटेड भेटेल आपल्याला. चपाती भाकरी घरगुती पद्धतीचे मिळेल.
आपला ऍड्रेस एकदा सांगता का?
ॲड्रेस पुणे सोलापूर रोड, बाणगावमध्ये PDC बँकेच्या समोर शिवशंभू भोजनालय.
एकदम घरगुती पद्धतीचं भोजनालय आहे.
हो, घरगुती.
तर मित्रांनो, ही आहे यांची चिकन थाळी, 160 रुपये किंमत आहे थाळीची. यामध्ये बाजरीची भाकरी आली, राईस आलाय, अंडा आले बॉईल, चिकनचा रस्सा, अळणी रस्सा आणि चिकन फ्राय. आणि ही थाळी मित्रांनो अनलिमिटेड आहे. भाकरी, रस्सा आणि राईस हे अनलिमिटेड आहे यामध्ये. तर मित्रांनो, हे आहे कडक मच्छी, यात 4 पीस येतात आणि याची किंमत आहे 100 रुपये. तर मित्रांनो, ही आहे त्यांची मच्छी थाळी. त्याच्यामध्ये बाजरी किंवा बाजरीची भाकरी किंवा चपाती दोन्हीपैकी एक काहीतरी येईल. आणि राईस आणि रश्श्यामध्ये एक पीस आणि यात कडकचे 3 पीस किंवा फ्रायमधले 3 पीस किंवा आळणीचे 3 पीस, या तिन्हीपैकी कोणते पण तुम्ही 3 पीस घेऊ शकता. आणि हे थाळीची किंमत आहे 160 रुपयेच किंमत आहे. आणि ही थाळी अनलिमिटेड आहे. रस्सा, भाकरी, राईस हे अनलिमिटेड राहील 160 रुपयाला. थाळीमध्ये काय काय आलं हे तुम्हाला मी दाखवलंच आहे, तर आता तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो. ही बाजरीची भाकरी आहे गरमागरम आणि यांचा चिकनचा रस्सा आणि यांचे घरचे मसाले वापरतात ते. घरचे आपला जो मसाला आपण कुटतो का घरी, घरचा प्रॉपरली, तो मसाला या भाजीमध्ये ॲड झालेला आहे.
मला करावं लागलं आता. आधी कंटाळा आला बाकी बघायचं आता काय
घरची चव.
लाख रुपये इन्कम झाला पाहिजे असं करतोय
अंडा आला एक बॉईल.
हा. आता पोरगा सर्व्हिसला लागला पण काय टेन्शन नाही ना.
हे चिकन फ्राय
घेतलं कर्ज घेतलं तर कर्ज फेडलं पाहिजे. कर्ज घेतलं म्हणजे लोन फेडलं पाहिजे.
गरमागरम आहे,
पोराचं लग्न, पोरीचं लग्न, आधी पोरीचं करता की पोराचं?
घरगुती पद्धतीचं आहे मित्रांनो.
हा.
सूप
परत करायचं असेल करायची का नवीन?
जबरदस्त मित्रांनो, एकदा ही थाळी या, खायला या. घरगुती पद्धतीने बनवलेली आहे.
पुढच्या वर्षी ना,
घरचे मसाले आहेत, ॲड झालेले आहेत. जास्त तिखट पण नाही आहे, एकदम मीडियम आहे आणि जबरदस्त आहे.
पुढच्या वर्षी तयारी करून ठेवतो ना.
थाळीची किंमत 160 रुपये आहे आणि अनलिमिटेड आहे.
बघायला म्हणजे मग तुम्ही मध्ये तयारी
एकदा या इथं नक्की ट्राय करा.
हा पुढच्या वर्षी.
मटणासोबत भाकरी खायची ना तर अशी चुरून मुरूनच खायची. मस्त भाकरीचा काला केलाय. हा हा हा. तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं. जेवणाची क्वालिटी जबरदस्त आहे. घरगुती पद्धतीत तुम्हाला चव चाखायची असेल तर एकदा शिवशंभो भोजनालयाला एकदा नक्की व्हिजिट द्या मित्रांनो. आणि यांच्याकडे मंथली मेस पण मित्रांनो चालू आहे, पाहू शकता. आणि मेसचा टायमिंग मित्रांनो, सकाळी जे जे पार्सल नेतात किंवा तिथं जेवायला येतात 11 ते 2 टायमिंग आहे आणि संध्याकाळी 7 ते 9:30.
हो, 60 रुपये अनलिमिटेड पोट भरतो, पोट भरतो.
आणि डब्याची किंमत काय आहे आपली? 60 अनलिमिटेड पोट व्हेज, Non veg
हो, व्हेज. non veg संडेला असतं रविवारी, आणि बुधवारी अंड्याची भाजी. असे आठवड्यातून 2 वेळा नॉनव्हेज देतो आपण.
दोन. हा का?
हो.
तर मित्रांनो, एकदा मेस जवळ आसपास कंपन्या भरपूर आहेत मित्रांनो. तर जर कोण मित्र असेल तर त्यांना शेअर करा आणि एकदा इथे चव चाखायला नक्की या. चलो, बाय बाय. आसपास कंपन्या जास्त प्रमाणात असल्यामुळे इथं जे कामगार आहेत कंपन्यातले ते जास्त करून मेसचा डबा खाण्यासाठी येतात मित्रांनो. आणि घरगुती पद्धतीचा मेस आहे, या नक्की या आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चलो, बाय बाय.